लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवायसाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे. परंतु एखादा उमेदवाराला लोकांची असलेली सहानुभूती आणि पाठबळ मिळते म्हटल्यानंतर ते पाठबळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये मग त्यांना आतत टाकावं अशा प्रकारचा प्रयत्न करणं हा रडीचा डाव आहे. म्हणून तुम्ही तुमची आपली, कारण त्याचा परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा भोगावा लागेल, परंतु यामध्ये लोक फार जागृत आहे. माझं आज तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत तुम्ही कारवाई करण्याचं धाडस करू नका किंवा कारवाई करायच्या बाबतीत दिलदारपणाने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेऊ नका, दबाव आणू नका. मी घाबरतोय असं नाही, फक्त मला जनतेमध्ये प्रचार करण्याच्या संदर्भातली भूमिका ही तुम्हाला घाबरवते म्हणून काल मिळालेला प्रतिसादसुद्धा लोकांचा फार उदंड होता, फार मनापासून लोकं होती, लोकं पर्याय शोधायला लागली होती आणि तो पर्याय शशिकांत शिंदेंचा निश्चितपणाने त्यांना ॲक्सेप्ट झालेला आहे. एक अभ्यासू आमदार म्हणून या जिल्ह्याच्या सामान्य लोकांशी असलेला प्रश्न तो कुठलाही असो मी करण्याचा प्रयत्न करणार असेल, पक्षाची भूमिका प्रामाणिकपणाने निष्ठावंत म्हणून, कुठले लोक गद्दार खोके पैसे घेऊन न जाणारा कार्यकर्ता म्हणून आज लोकांची सहानुभूती नुसत्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तशाच पद्धतीने ही भूमिका राबवत असताना मी प्रामाणिक सांगतो, जनता दरबार असेल, लोक गरीब आहेत त्यांचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. आजही मी सांगतो, मार्केटमधला व्यापारी घटक असेल, आपण इथून जावं आणि व्यापाऱ्यांपासून सगळ्यांना कोणाला विचारा, एक माणूस जरी मला बोलला की हे ठराविक जे आहे चौकडी, त्यांच्यात अजून एक वकील आहे, ही 3-4 लोकांची जी चौकडी आहे is a blackmailer. मी ते पण पुरावे तुम्हाला भविष्यात देईल. फक्त आता काय की फक्त लोकांच्या समोर सत्य जावं एवढीच माझी विनंती होती आणि तुम्ही सगळेजण सत्याच्या माध्यमातून उभा राहा. आणि माझं आजही म्हणणं आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत आपण मला जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागण्याच्या संदर्भातली संधी द्या आणि त्यात काय निर्णय व्हायचा होऊन द्या, पण लोकांमध्ये मी विकास कामं करण्याचा विजन करणारा खासदार म्हणून मी जातोय. मी वैयक्तिक कोणावरही आरोप करत नाही, करण्याचा प्रयत्न केला नाही, पण ज्यावेळेला 2-3 दिवसापासून ज्याप्रमाणे एक बोलल्यानंतर दुसरा, दुसरा बसल्यानंतर तिसरा, ही रणनीती बघितल्यानंतर लोकांच्या समोर सत्यता जावी एवढ्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. आपल्या सर्वांना मी पुरावे देणार आहे, ते वाचावे, त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला सत्य कळेल हे सांगण्यासाठी आज बैठक बोलवली होती.
शिंदे साहेब,
आता एक एक
मगाशी
एक एक एकेकाने बोला, मी सगळ्यांची एक
मगाशी उदयनराजेंनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत, म्हणजे भूमिका मांडली तुमची, जे काय असेल ते मीडियासमोर सांगितलं. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की आरोपांमध्ये तथ्य आहे. शशिकांत शिंदेंनी गांधी मैदानावर यावं, लोकांच्या मध्ये जावं, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी आणि जर उत्तरं देता आली नाहीत, आरोपात तथ्य असेल तर अर्ज माघारी घेणार का, असं आव्हान दिलं.
कोणी केलं? साहेब, मी काल गांधी मैदानावरूनच आलो अर्ज भरायला, त्या लोक किती होते बघितलेलं आहे. <clears throat> आणि मी सांगतो आता उदयनराजेंनी त्यांचं समर्थन, शेवटी काय ते राजे आहेत आणि माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी त्यांच्यावर बोलणार नाही, त्यांनी किती माझ्यावर बोलावं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून चांगलं काम करेल. परंतु साताऱ्यामध्ये चर्चा आहे कोण कसा आहे कोण कसा आहे, त्याच्यावर मी जास्त भाषण केलेलं बरं आहे.
साहेब, एखाद्या चित्रपटाचा एखादा डायरेक्टर असतो कुठला तरी मागं. आतापर्यंत जर तुम्ही सगळा प्रवास सांगितला, तुमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही तुमच्या स्वतः म्हणताय की माझ्या ते सगळे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखालनं जावं लागलेलं आहे. ह्या सगळा खटाटोप करण्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे?
तो तुम्ही शोधा. असं आहे, मी त्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती. अजून एक सत्य सांगतो की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती एक शौचालयाच्या बाबतीमध्ये, जिथं काही त्या केसमध्ये म्हणजे वाईट एवढंच वाटतं की एखादा मोठा कुठल्या जर आरोप झाला मी समजू शकतो, त्यावेळेला मी मागणी केली होती आणि त्यावेळेला सभागृहातले कागदपत्र देतो, यामध्ये ज्यांनी आरोप केला तो आत्महत्या करत होता, त्याची चौकशी करावी. बघा, मी मुद्दाम सांगतो, त्यावेळेला माझ्याकडं दोन्ही उत्तर आहेत. ह्यांच्या चौकशीच्या वेळेला बोलले ही पण चौकशी करू आणि ही पण चौकशी करू, हे मला सांगितलं गेलं होतं. आता मला कळत नाही की एकाची चौकशी जरूर झाली, पण ज्यांनी आत्महत्या करायच्या बाबतीमध्ये कोणी प्रवृत्त केलं त्याच्याकडे पुरावे येतात, वाईस तुम्हाला मॅसेज दाखवेल, तो मॅसेज कोणी पाठवले, कशा पद्धतीने केलं, काय काय केलं, व्हॉट्सअप कॉल आहे, सगळे सगळे रेकॉर्ड आहे, सगळे रेकॉर्ड त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. नवरा बायको जाऊन बसले, त्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही. एक ओळीचा पोलिसांचा रिपोर्ट आला की यामध्ये चौकशी करण्यासारखं काही नाही. आश्चर्य आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं दोन्ही चौकशा करू, मग एक चौकशी होते आणि दुसरी चौकशी होत नाही, त्याचा अर्थ त्यामध्ये सगळं राजकारण कळून येतं ना.
साहेब, आमदार महेश शिंदेंनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात 22 एप्रिलला जो काही निर्णय दिलाय न्यायालयाने, नेमका तो निर्णय काय सांगतोय?
तुम्ही म्हणत नाही, तुम्ही जे म्हणता 22 एप्रिलचा जो निर्णय आहे, आता कसं आहे प्रत्येकजण आपल्या सोयीने करतोय. म्हणून मी मगाशी काय बोललो,
12 एप्रिल.
न्यायालयाच्या दालनामध्ये ते सिद्ध होऊन द्या. 2016 पासून अजून सिद्ध झालेलं नाही, लक्षात घ्या. 2016 पासून ते त्याला स्टेटस को होता. त्यात कोर्टात असं म्हणणं होतं की व्यापाऱ्यांनी जे रिट पिटिशन दाखल केले त्याचा पण निकाल लागेल, त्यावेळेला ह्याच्या संदर्भामध्ये विषय होईल. आम्ही कुठल्याही प्रकारचा दोषी नाही. आता उदयनराजे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची बाजू घेऊन, कारण काय त्या शेवटी त्यांना समोर मी उमेदवार आहे म्हटल्यानंतर त्यांना गेल्या 2-4 दिवसामध्ये जो काही रिपोर्ट मिळतोय त्यामुळे त्यांची तो विषय ते करतील ना, ते इश्यू करणार नाही. मी असं म्हणाल ना, मेडिकल कॉलेज का बंद पडलं, हायवेचे केबलवाल्यांचं का बंद पडलं, मी त्यांच्यावर बोलणार नाही. कारण शेवटी ते आपण आरोप करण्यापेक्षा आपण लोकांच्या जनतेमध्ये कामाच्या दृष्टिकोनातून जाऊ. ते मोठे नेते आहेत, परंतु चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू नये अशी माझी विनंती आहे. आदेश सोयीने लावणे एवढीच माझी विनंती होती. आता ते सोयीने लावण्याचा प्रयत्न करता. आदेश काय दिलाय त्याच्यानंतर कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे, त्या 19 तारखेच्या आदेशाचा सोयीने लावताना कोर्टाने आदेश दिलेला आहे. तो किती तारखेला दिला तो तुम्हाला सांगतो. ही जजमेंट आहे कोर्टाची 12 एप्रिलची. त्या 12 एप्रिलच्या जजमेंटमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलं की आम्ही कोणावर कारवाई करा असं सांगितलेलं नाही, आम्ही कारवाई करा असं सांगितलं नाही, तुम्ही चुकीचा अर्थ लावताय. आणि तशा प्रकारचा पूर्वीच्या आदेशावर यांनी ज्याप्रमाणे जगलरी केली ती जगलरी कारवाई करण्यासाठी होती, राजकीय कारवाई करण्यासाठी होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अगदी स्मरून परमेश्वरासमोर सांगतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरी सुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्याचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. पण अधिकाराचा उपयोग करून तुम्ही गुन्हे दाखल करा आणि यांना आतच ठेवा, ही लोकशाही होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मी प्रामाणिकपणाने सांगतोय की ह्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार येत असेल किंवा उदयनराजे म्हणतात गांधी मैदानापेक्षा, मी उदयनराजेंना आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन तो व्यापाऱ्यांमध्ये जाऊ आणि सगळ्यांच्या समोर जाऊ, मार्केटमध्ये जिथं घडली घटना ना तिथे जाऊया. त्या घटनेमध्ये जर त्या लोकांनी सांगितलं ना की नाही ह्याच्यामध्ये असं असं झालं तर मी पाहिजे ते हरेल.
तुम्ही हे पृथ्वीराज नाव का नाही घेतलं?
साहेब, 2016 तुमचं सरकार होतं.
हा
2016ला कोणा सरकार होतं?
हो ना,
नाही नाही, आपलं नव्हतं. नाही नाही, भाजप.
साहेब, ज्यावेळेला
साहेब, त्या
2016ला भाजप.
तुमच्यावर आरोप
तरी पण एवढ्या
नाव तुम्ही का नाही घेतलं?
हा.
ज्यावेळेला तुमच्यावर आरोप झाले त्यावेळेला ते पृथ्वीराज चव्हाणांनी चौकशी करायला लावली असा आरोप महेश शिंदेंनी केला होता. आता त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी केलं नाही. मग यात तथ्य काय? पृथ्वीराज चव्हाण बोलतात त्यात तथ्य आहे की महेश शिंदे बोलतात.
नाही, याच्यात तुम्हाला सांगतो का, असं आहे की आत्ताच्या घडीला आरोप करून गैरसमज पसरून देण्याचा नवीन कुळ असतं. जनतेच्यामध्ये आपले अशा प्रकारचे गैरसमज करून कशा प्रकारे होईल त्यात काही तथ्य नाही. मी मगाशी सांगितले, मी कागदपत्र दिलेले आहेत, त्या आता देतो तुम्हाला. त्यामध्ये एका अधिकाऱ्याने मागणी केल्यानंतर त्याच्यावर चौकशी समिती नेमावी आम्ही मागणी केली, राज्य सरकारने ती ॲक्सेप्ट केली. चौकशी समितीचा अहवाल आला, त्यामध्ये आम्ही दोषी दाखवलेलं नाही आणि त्याच्या पद्धतीचे दोषी न दाखवल्यामुळे आम्ही क्लीन आहोत. तरीसुद्धा आपण म्हणता त्याप्रमाणे मग सगळेच चौकशी करायची झाली तर माझं म्हणणं आहे की सरकारने सगळीच चौकशी करावी. मंत्र्यांनी ऑर्डर कशी काढली, पणन संचालकाने ऑर्डर कशी काढली, ज्या पणन संचालकाने आमची चौकशी नेमायची सांगतायत त्याच पणन संचालकांनी ह्या ठिकाणी ॲक्सेप्ट केलेला आहे ना. पणन संचालकांनी त्याला मान्यता दिली की 600 रुपयात देऊन टाका म्हणून, तेच पणन संचालक आता चौकशी करताय. म्हणजे सरकारचा दबावाचं तंत्र वापरलं जात आहे, त्याचा हा परिणाम आहे.
साहेब, तुम्ही त्या त्रिकुटाचं नाव का नाही?
हा
त्या त्रिकुटाचं जे षडयंत्र करताय, तुमच्या विरोधात जे षडयंत्र करताय त्याचं स्पष्टपणे नाव का नाही?
नावं घ्या.
नाही, मी आता यांची नावं सांगितली ना, यांची नावं पण सांगितली. बघा, शेवटी प्रशासनावर कोणी असो, ज्या सरकार असतं त्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी प्रशासनावर किती दबाव आणायचा. आता या सातारा जिल्ह्यामध्ये आमदार सर्वांना जर असं वाटत असेल की आम्ही फार मोठे आहोत, कलेक्टरपासून SP पासून जिल्ह्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यावर काय काय कशा पद्धतीने चाललंय तसाच अधिकाराचा उपयोग होतो सगळीकडे, आणि हे दुर्दैव आहे.
ऑर्डर शेवटचं वाक्य आहे, अतिशय महत्वाचं आहे. It is clarified that in the case any action or intention of criminal proceedings is undertaken by Director of Marketing, the petitioners are free to raise a challenge to the same in accordance with the law. म्हणजे आता एक असं वाटतंय का आपल्याला की तुमच्यावरती अटकेची कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला अरेस्ट होऊ शकते असं वाटतंय का?
नाही, मी तुम्हाला आताही सांगतो, अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी ते म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. फक्त एकच आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होऊ द्या, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं म्हणणं आहे.
त्यांनी सौनिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ऍक्शन घ्या.
हा
महेश शिंदे जे म्हणतायत, तवाई प्रेस कॉन्फरन्समध्ये एक असं म्हणतात की सौनिकांनी असं ऍक्शन घेणं गरजेचं आहे. पणन संचालकांनी आता याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि तुमच्यावर कारवाई करायला पाहिजे.
नाही, सौनिकांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की संचालक मंडळ याच्यात दोषी नाही.
तुम्ही रिपोर्ट अर्धा वाचताय. सोनिकच्या रिपोर्टमध्ये सोनिकने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये संचालक मंडळाचा अजिबात दोष नाही, फक्त त्यांनी सूचना अशी केलेली आहे की यामध्ये त्यांचे पैसे रेडी रेकनरपणा घ्यावे आणि व्यापाऱ्यांकडून वसूल करावे. आम्ही FSI पण वाटप केलेला नाही, FSI बाजार समितीच्या ताब्यात आहे. आणि त्यांनी सांगितलं की याच्यात दोषी कोण आहे याची चौकशी करावी. मग अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत का कोण आहे, का XY आहे का Y आहे का झेड नाही ना.
दोषी कोण आहे हेच अजून माहित नाही.
एक गोष्ट सांगू तुम्हाला, तुम्ही जो प्रश्न विचारला ना, एक
तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, पण त्याच्या दोषारोप तर टाकला पाहिजे ना. दोषी कोण आहे हे जोपर्यंत अजून सिद्ध होत नाही असंच सांगणार का नाही आंबेकरावर जा आणि गुन्हा दाखल करा, ते होऊ नये, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
एक गोष्ट सांगतो,
त्यांचे गाळे वाटप रद्द करून वसुलीवर जिल्हा न्यायालय ठाणे काही याचिका दाखल केली, ते आम्ही केलेली आहे. त्यांना नोटिसा काढल्या आहे, त्यांची वसुली करत नसाल तर तुमची त्या ठिकाणी आम्ही कारवाई करू अशी सूचना केली, त्याची पत्र आपल्याला देतो. तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे, सदर प्रकरणी दोषी व्यक्तीविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर प्रकरणी जे कोणी दोषी असेल त्याच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, यात नाव कोणाचं नाही. असं असताना सुद्धा मग खाली तुम्ही असं लिहिता आणि वरती असं काय लिहिलं की संचालकांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. वरती तुम्ही असं लिहिता आणि खाली आणि मग खाली लिहिलंय की याच्याप्रमाणे वरती सांगल्या अ ब क प्रमाणे तुम्ही कारवाई करावी, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिला. पाचवा मुद्दा सांगतो, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या 19/2000 आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या खाली त्यांनी अमुक अमुक कार्य करण्याकरता पणन संचालकाची नेमणूक केलेली आहे. यानंतर आम्ही परत कोर्टात गेलो. आता मी जो महत्त्वाचा मुद्दा देतोय, त्यांनी सांगितले फौजदारी गुन्हे दाखल करावा म्हणून त्यांनी कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. कोर्टाने आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही अशा प्रकारचा आमचा आदेश रद्द केला की तुम्ही त्याच्यात नाव नाही म्हणून, तरी आमच्या अशा प्रकारचा आरोप केला गेलेला आहे, याचा खुलासा केला पाहिजे. सिव्हिल मॅटर आहे का? ते सिव्हिल मॅटर आहे. त्यांनी काय लिहिलं पॉईंट 6मध्ये, at the outset we may observe that the observation made in paragraph 5 of the communication dated 28 March 2024, the direction were issued by this court in its order dated 19 March 2024, passed in the earlier writ petition to take action is not correct reading. हे परत सांगतो, कोर्टाने सांगितलं की मी दिलेल्या 19 तारखेच्या आदेशाचं तुम्ही स्पेसिफिक रीडिंग करेक्ट करत नाही. It was merely Stated that in case any action is taken against the petitioner, their remainder are kept open. त्यांनी सांगितलं तुम्हाला हे करायच्या बाबतीमध्ये ओपन आहे, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत, तशा पद्धतीचे आम्ही कुठेही संकेत तुम्हाला दिलेला नाही. हे हायकोर्ट म्हणतंय. शेवटी हायकोर्टाने सांगितल्यानंतर सुद्धा अधिकार कसा वापरायचा कसा नाही वापरायचा हा त्यांचा प्रश्न आहे. आता एक आहे, ह्या सर्व गोष्टीचे पुरावे मी सगळ्या पत्रकारांना कॉप्या तुम्हाला मी सबमिट करतोय. हे घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बाजार समितीचे आमचे ठराव, बाजार समितीचा आदेश, बाजार समितीच्यावर ज्या काही या संदर्भामध्ये जे काही नोटिफिकेशन झालं त्यांनी कोर्टाचे आदेश, हे सगळे तुम्हाला मी सबमिट करतोय. माझं सांगण्याचं हे होत आहे, उद्या त्यांनी काय करावं, सत्तेचा उपयोग करून काय करावं हा त्यांचा लुकआउट आहे. मग मी काय घाबरण्यामधला माणूस नाही. लढाईला ज्यावेळेला आपण उभं राहतो तेव्हा परिणामाचा विचार करण्याच्या बाबतीमधली भूमिका करूनच आपण लढत असतो. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊ, न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर 4000 कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल, सगळ्या गोष्टी तुम्ही निवृत्ती घेऊन टाकेल. पण 25-30 वर्ष एखादा माणूस